अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालयाचा अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न पंचावन्न शून्य तीन तेहतीस हा हेल्पलाईन नंबर दिला आहे त्या हेल्पलाईन नंबरवर विद्यार्थिनींना तात्काळ मदत उपलब्ध होणार असून त्यामुळे विद्यार्थिनींच्या पालकांची मोठी चिंता मिटणार आहे बदलापूर शाळेतील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार यांनी सोमवार दिनांक रोजी कोपरगाव सर्व शैक्षणिक संस्था चालक तसेच जिल्हा परिषद शाळा व रयत शिक्षण संस्थेच्या सर्व महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांची कोपरगाव येथे श्री साईबाबा तपोभूमी हॉलमध्ये बैठक घेतली यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करून हेल्पलाईन नंबरबाबत सविस्तर माहिती दिली आहे बदलापूर इथे झालेली घटना या अनुषंगाने ज्या काही अजून अशा घटना समोर येत आहे त्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन मी केलेलं होतं सर्व प्राथमिक माध्यमिक ज्युनियर सिनियर कॉलेजेस आणि शाळा यांचे मुख्याध्यापक प्राचार्य या ठिकाणी बोलवण्यात आलेले होते आणि यांनी काय काय खबरदारी किंवा काय काय पद्धतीचे प्रशिक्षण विद्यार्थी आणि पालकांना दिलं पाहिजे किंवा त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत कशा त्याच्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी याच्यामध्ये कोणावर काही अत्याचार झाला समोर आलं पाहिजे किंवा कशा लक्षात घेतल्या पाहिजे त्याच्याबद्दलचं माहिती किंवा प्रशिक्षण या ठिकाणी शिक्षक त्या ठिकाणी देणार आहेत त्यां त्यांना ते, ते सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि शासनाने पण याच्यामध्ये सर्व शिपायापासून मुख्याध्यापक असेल सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन हे या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे याही देखील सूचना या सर्व मुख्याध्यापकांना दिल्या की आपण प्रत्येकाची तपासणी करून घ्या आणि ज्या काही सी सी टी व्ही असेल काही मोठी गोष्टी अजून त्यांना गरजेच्या असतील याला टप्प्याटप्प्याने आपण तर भरतोच आहे याला कुठे निधी लागला निश्चितपणाने निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझ्याकडनं मदत राहील अशा प्रकारची ग्वाही मी त्यांनी दिलेली तर माझी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पालकांना विनंती आपणही असं जर कुठं काही आढळलं तर आपण का। ते काही झाकू नका कारण याच्यामध्ये ह्याच्यामध्ये त्या मुलाचा किंवा त्या मुलीचा ज्याच्यावर अत्याचार झालेल्या अशा विद्यार्थ्याचा किंवा विद्यार्थिनीचा कुठेही त्याच्यामध्ये दोष नाही ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे हा खऱ्या अर्थाने त्याचा दोष आहे त्यांनी खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये काय म्हणतात का दोषी म्हणून त्याच्यामध्ये स्वतःची ओळख लपवली पाहिजे किंवा काय त्याच्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये गिल्टी वाटलं पाहिजे oh. त्याच्यामध्ये संस्थेचा किंवा oh. त्या विद्यार्थ्याचा त्याच्यात था कुठेही दोष नाही त्यामुळे ह्या गोष्टी झाकल्या गेल्या नाही पाहिजे जेणेकरून असे जे लोक ह्या गोष्टी त्यांच्या डोक्यात येता यांच्यावर आळा त्या ठिकाणी बसू शकेल त्यांना सक्त त्या ठिकाणी शिक्षा झाल्याशिवाय या गोष्टी थांबणार नाही आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने या गोष्टीकडे बघावं अशा प्रकारची विनंती करतो धन्यवाद तर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक शिक्षकांनी सांगितलं की ते रोड रोमियो आहे त्याचबरोबर अनेक रोड उमिओ असतात पोलीस प्रशासनाला काय आपण करणार पोलीस प्रशासन म्हटले आता आपले शहराला नवीन पी आलेले आहे पण निश्चितपणाने त्या पुढच्या कालावधीमध्ये आता आल्यापासून थोडे थोडे त्यांनी सुरुवात केलेली आहे असे राऊंड मारायची प्रत्येक शाळेच्या सुटक्याच्या भरण्याच्या वेळेस ते थोडं थोडं तिथे काय म्हणता का, का पेट्रोलिंग वगैरे असं करतील जेणेकरून असे जे काही प्रकार शाळेच्या सुट्ट्याच्या भरण्याच्या वेळेस होतात ते टाळण्यासाठी त्या ठिकाणी ते योजना करतील आज रोजी तालुक्याचे सन्मान्य लाडके आमदार साहेब आशुतोषी साहेब यांनी तालुक्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक अनुदानित बिनानुदानित इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांच्या दोनशे बहात्तर शाळांच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा आयोजित केली होती बदलापूरची जी घटना घडलेली आहे तर आपल्या तालुक्यामध्ये मुलींची सुरक्षितता काय आहे शाळांमध्ये काय सुरक्षित वातावरण आहे नाही काय अडीअडचणी आड़ त्या प्रत्येक शाळेकडून त्या समजून घेतल्या प्रत्येक शाळेचा आढावा घेतला खाजगी प्राथमिक माध्यमिक अनुदानित शाळांच्या अडचणी काय आहेत भौतिक सुविधा काय आहेत आणि त्या बाबी समजून घेऊन त्याच्यावर आपल्याला उपाययोजना काय करता येतील त्यासाठी त्यांनी तर खरं तर मान्य पी आय साहेबांनाही आमंत्रित केलं सर्व प्रशासन इथे बोलावलं माननीय तहसीलदार मॅडम असतील सर्व प्रशासन इथं आल्यामुळं सर्व बाबींवर काय आपल्याला लगेच उपाययोजना करता येतील आणि सर्वांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं मान्य पी आय साहेबांनी पण सांगितलं की आपल्याला कशी उपाययोजना करता येईल यासाठी आपल्याला सी सी टी व्ही कसे बसवले पाहिजे शाळांमध्ये आणि माननीय आमदार महोदय साहेबांनी पण सांगितलं की आपण यासाठी सर्वच शाळांना जे जे आपल्याला गोष्टी देणं शक्य आहे उपाययोजना करणं शक्य आहे त्यासाठी ते त्यांनी त्यांचा वैयक्तिक मोबाईल नंबर सर्व शाळांना दिला हे पहिल्यांदा घडतंय म्हणजे मुख्याध्यापकांपर्यंत मान्य आमदार साहेबांचा नंबर जाणं आणि त्यांच्या आडी आड़ त्या फोनवर तुम्ही कॉल करू शकता आडी आड़ मांडू शकता हे त्यांनी सांगितलं निश्चितच आमच्या सर्व शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते धन्यवाद आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे सर्व महाराष्ट्रीयन भारतीय जनतेसमोर असणारा हा प्रचंड मोठा असा प्रश्न एक वेळ अन्न नसेल पाणी नसेल का तो एक दिवस का आपण काढू शकतो परंतु एखाद्या मुलीवरती अन्याय अत्याचार जर, जर घडले आमच्या मुली तासोन तास त्या ठिकाणी रस्त्यावरती उभ्या असतात आणि त्या मुलींना जर बस समोरून जाते आणि त्या मुली म्हणतायत की थांबवा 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 तरी ती बस थांबत नाही हे कितपत योग्य तीन चारी शिंगणापूर आणि टाकळी फाटा या वाटेने जाणाऱ्या आमच्या सर्व मुली दुसरा प्रश्न असा आहे तो म्हणजे स्वच्छतेचा आमचं विद्यालय आणि विद्यार्थीनी लक्षात घेता मला विनंती करू मी इच्छिते आपली जी काही नगरपालिका का आहे या नगरपालिका अंडर आमची जी विद्यालयं आहे ते खाजगी अनुदानित जरी असलं तरीही एक सेवा भाव हा लक्षात घेऊन नगरपालिकेने आठवड्यातून एकदा का होईना स्वच्छतेसाठी या ठिकाणी कर्मचारी पाठवावेत अशी माझी नम्र विनंती त्याबरोबरीने दुसरा प्रश्न जो आहे तो म्हणजे मुलींच्या सुरक्षितेच डॉक्टर सी एम मेहता हे वाटेवरती असणारं विद्यालय आहे आणि आजूबाजूला थोडीशी अडगळ पाहून काही प्रसंग असे आलेले आहेत की आडोशाला काही मुलं थांबतात त्याला आपण रोड रोमिओ असं म्हणतो आणि हे रोमिओ त्या ठिकाणी हे इकडे पाच मिनटासाठी इकडे फक्त एकदाच येऊन जा अशा प्रकारचे शब्दप्रयोगही करतात मुली आमच्यापर्यंत येतात त्या तक्रारी सांगतात अक्षरशः माझ्या शिक्षक बंधू भगिनी यांना त्यांच्या दुट्या लावलेल्या आहेत या मुलींच्या सुरक्षिततेसाठी शाळा भरण्याअगोदर अर्थात गुरुकुल नऊ वाजल्यापासून आमचं चालू होतं गुरुकुलचे असणारे जे आमचे अध्यापक अध्यापिका आहेत अगदी वेळेच्या अर्धा तास विद्यालयात उपस्थित राहतातच परंतु हे जे काही आडोशाला लपलेले जे काही रोड रोमिओ आहेत यांचं काहीतरी बंधन नक्कीच आ यायला पाहिजे